जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव परिसरात असलेल्या लचकेवाडी, डोंगरवाडी, तोरणवाडी, टाके देवगाव, गणेशनगर तसेच इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षांपासून मागणी करूनही रस्ता पूर्ण झालेला नाहीये. तर कुरुंगवाडी परिसरामध्ये वीज, पाणी, रस्ता यांसारख्या मूलभूत सुविधा तसेच अंगणवाडी केंद्रसुद्धा उपलब्ध नाहीयेत. यामुळे संतप्त झालेल्या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मतदारांनी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत निवेदन एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील अनेक आदिवासी वाडे पाडे पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. रस्ते, पाणी, वीज यांसारख्या मूलभूत सुविधा जर मिळत नसतील तर मतदान तरी का करावं, असा सवाल या कष्टकरी संघटनेच्या वतीनं यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी इगतपुरी तालुक्यातील कुरुंगवाडीपैकी मारुतीवाडी, खंबाळेपैकी शिदवाडी, खैरेवाडी, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील लचकेवाडी, तोरंगवाडी, डोंगरवाडी, टाके देवरगाव पैकी गणेशनगर, बरड्याची वाडी या गावांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.